सेवा सहयोगकडून श्रेयसला मिळाली शैक्षणिक मदत. गेल्या 15 वर्षापासून भागातील अनेक गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना उपयोजित शिक्षण व योग्य मार्गदर्शन मिळावे या उद्देशाने NR Patil यांनी व्हिक्टरी फाउंडेशन पुणे आणि ताम्रगड प्रतिष्ठान चंदगड या संस्थांच्या माध्यमातून प्रयत्न सुरू केलेत. त्यांनी होतकरू विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी पुणे येथील सेवाभावी संस्थांमधून आणि इतर आंतरराष्ट्रीय सामाजिक संस्थांमार्फत अनेक विद्यार्थ्यांना आर्थिक मदत मिळवून दिलेली आहे. अगदी वेळेत मिळालेल्या या आर्थिक मदतीमुळे श्रेयसच्या कुटुंबाला हातभार मिळाला असून श्रेयसचा उच्च शिक्षणासाठीचा मार्ग सुकर झाला. शिवणगे, तालुका चंदगड येथील श्रेयस अजित मोरे या इंजिनिअरिंगमध्ये दुसऱ्या वर्षात शिकणाऱ्या गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी दरवर्षी 78,000ची शैक्षणिक मदत ताम्रगड प्रतिष्ठानचे अध्यक्ष NR Patil यांनी मिळवून दिली. ठाणे येथील सेवा सहयोग या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आजपर्यंत 1,500हून अधिक गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना अशी आर्थिक मदत त्यांच्या उच्च शिक्षणासाठी दिलेली असून ही शैक्षणिक मदत श्रेयसला मिळावी यासाठी ताम्रगड प्रतिष्ठानच्या माध्यमातून NR Patil यांनी विशेष प्रयत्न केले. यासाठी त्यांना ठाणे येथील रवी कर्वे, सांगली येथील राज्यपाल नियुक्त शिवाजी विद्यापीठ सिनेट सदस्य संजय परमने, पुणे येथील IT सल्लागार चिदंबर दीक्षित, कोल्हापूर येथील रवी अष्टेकर यांचे सहाय्य मिळाले. त्याचबरोबर ताम्रगड प्रतिष्ठानचे दयानंद सलाम, शशिकांत खोराटे, शरद पाटील, सुभाष बेळगावकर, संजय कुटरे व इतर पदाधिकारी आणि स्वर्गीय रामू मास्तर अभ्यासिकेचे व स्वर्गीय तोगलेसर मार्गदर्शन केंद्राचे समन्वयक अशोक वरपे यांनी सहकार्य केले.